वो दया का भाव या कि शौर्य का चुनाव या कि हार का वो
नमस्कार, मी दादासाहेब पोळ, अध्यक्ष सिंहा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. आज लाईव्ह येण्याचं कारण मित्रांनो की आज जालन्यामध्ये जी घटना घडली, संविधानिक मार्गाने जे आंदोलन चालू होतं त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला. अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून त्यांना लाठीचार्ज करण्यात आलं. माता भगिनी, लहान बालकं व वयोवृद्ध लोकांवरती इतका मोठा अन्याय आजपर्यंत कधी महाराष्ट्रामध्ये घडला नाही. मला एकच विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की आपल्या महाराष्ट्राचा बिहार, उत्तर प्रदेश किंवा मध्य प्रदेश करायचा प्रयत्न होऊ नका. आपला राज्यामध्ये 12 बलुतेदार, 18 पगड जाती सगळ्या सगळ्या गुन्ह्या गोविंदाने नांदत आहेत, त्या अशाच राहिल्या पाहिजेत. त्यामुळे तुम्ही किंवा प्रशासनातील काही अधिकारी ज्यांनी हे लाठीचार्ज, गोळीबार करण्याच्या परवानगी दिल्या त्यांना प्रथमतः निलंबित केलं पाहिजे. आणि बाकीचे जे कोण मास्टर माइंड आहेत, ज्यांनी आपल्या माता बहिणींचं रक्त काढलं, त्या लोकांवरती तात्काळ कारवाई करून त्यांना आत टाकण्यात यावे. दुसरी गोष्ट, ज्यावेळी मतदानाचा प्रश्न येतो त्यावेळी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येते. त्यावेळी राजांचं नाव घेऊन मतदान मागता आणि ज्यावेळी माझ्या समाजावरती अन्याय अत्याचार होतो त्यावेळी तुम्ही कुठे पळून जाता? मला सांगा, कुठे पळून जाता तुम्ही? आज एवढ्या मोठ्या आंदोलनावरती तुम्ही जर लाठीचार्ज करत असाल तर ही निंदनीय बाब आहे. हे महाराष्ट्राला कधीही न शोभणारी गोष्ट आहे. आज काय काय महिलांच्या डोक्यामधून रक्त येते, डोकं फुटलेले, कुणाच्या हातावरती गोळी लागली, कुणाच्या पायावरती गोळी लागलेली आहे. हे एक लक्षात घ्या, ती माणसं याच भारतातली, याच महाराष्ट्रातल्या मातीमध्ये जन्माला आलेली आहेत. तुम्ही असं समजू नका की दुसरीकडे कुठून आलेले आहेत ते. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न सुद्धा तुम्ही मार्गी लावा, कारण सर्वोच्च मराठा समाजातील का थोडके लोक ते बोटा मोजण्यासारखे ती अतिश्रीमंत आहेत, पण बाकीची लोक खूप गरीब परिस्थितीतून ज्यांचं हातावरचं पोट आहे त्यांना आता खाल्ल्यानंतर संध्याकाळी काय खायचं हा प्रश्न त्यांना दुखवतो. त्या माणसांना आरक्षणाची गरज आहे. जे आता आमदार, मंत्री, खासदार झालेले, कित्येक पिढ्यान पिढ्या त्यांच्या आमदार, मंत्री, खासदारांमध्ये गेलेल्या आहेत, त्यांना आरक्षणाची गरज नाही. आज आरक्षणाची गरज आहे ज्यांचं हातावरचं पोट आहे त्यांना.
त्यामुळे न्यायालयीन मार्गाने किंवा मी देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती करतो की राज्यामध्ये सरकार तुमचं आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा सरकार तुमचंच आहे. त्यामुळे संसदेमध्ये एक नवा कायदा तयार करून मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावावा. उगाच एकामेकाच्या डोक्यावरती खापर फोडून तुम्हाला वाटत असेल की आपल्याला मतदान मिळू शकतं, तो तुमचा गैरसमज आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावून ते आंदोलन करते बसले त्यांना उठवा.
मध्ये संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्यांना
ही हात जोडून माझी विनंती. थांबवा. अमानुषपणे मारहाण करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा व तेथील जिल्ह्यामधील प्रशासनाचा मी दादासाहेब पोळ अध्यक्ष सिंहा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. लवकरात लवकर या घटनेमागे कोण आहे याचा शोध घेण्यात यावा, एवढीच विनंती.